वैष्णवी ग्रीन सिटी पुरस्कृत जिल्हा अजिंक्यपद खो-खो स्पर्धेत कुमार गटात अर्धनारी नटेश्वर वेळापूर व मुलींच्या गटात किरण स्पोर्ट्स क्लब सोलापूरनं विजेतेपद पटकावलं. निंबर्गी येथे झालेल्या अंतिम सामन्यात कुमार गटात वेळापूरनं उत्कृष्ट क्रीडा मंडळ सोलापूरचा 18-9 असा पराभव केला. किरण स्पोर्ट्सनं कल्याणराव काळे स्पोर्ट्स क्लब वाडीकुरोलीवर 9-8 डाव असा विजय मिळवला. शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार विजेते श्रीकांत ढेपे, राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त शिक्षक बाळासाहेब वाघ, पोलीस कॉन्स्टेबल किरण चव्हाण, महंतेश मुळजे यांच्या हस्ते पारितोषिकं देण्यात आली. सोलापूर अमॅच्युअर खो खो असोसिएशनच्या मान्यतेनं दक्षिण सोलापूर तालुका खो खो असोसिएशन आणि रमाबाई आंबेडकर अनुसूचित जाती निवासी अनिवासी प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा निंबर्गी यांच्या संयुक्त विद्यमानानं ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. कुमारांचं सराव शिबिर गोल्डन क्लब मंद्रुप व मुलींचे शिबिर किरण स्पोर्ट्स सोलापूरनं आयोजित केलं होतं. सराव शिबिराचा समारोप सोलापूर अमॅच्युअर खो खो असोसिएशनचे अध्यक्ष महेश गादेकर, रमाबाई आंबेडकर आश्रमशाळा निंबर्गीचे विश्वस्त सिद्धाराम वाघ व शारीरिक शिक्षण संचालक अशोक पाटील यांच्या हस्ते झाले. यावेळी असोसिएशनचे सरचिटणीस AB Sangve, खजिनदार श्रीरंग बनसोडे, सहसचिव राजाराम शितोळे, पंचमंडळ सचिव गोकुळ कांबळे, सदस्य रवींद्र नाशिककर, अजित शिंदे, तुळशीराम शेतसंधी, मोहन राजपूत, बबलू शेख आदी उपस्थित होते. सूत्रसंचालन श्रीकृष्ण कोळी यांनी केलं. शेख इकबाल यांनी आभार मानले.
tajyabatmya पाहण्यासाठी Prime Media News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.